दादा, कुठे चालला तुम्ही? कुठे कुठे? बरोबर. या खाली, या खाली, या खाली, या खाली या. काय नाव आहे तुमचं?
अशोक गोडे.
कुठलं गाव?
बोरगर.
बोरगरचे, बरोबर. या भागामध्ये आमदारकीला बदल होणार आहे अशा काही चर्चा आहे.
हा.
खरंच बदल होईल?
नाही होय.
नाही होणार?
नाही होय.
का बरं?
कारण आपल्या इकडं पहिल्यापासून साहेबांनी भरपूर केलेलं आहे.
कोणत्या साहेबांनी?
वळसे पाटील साहेबांनी.
Okay okay. आणि निकम का नको तुम्हाला मग? त्यांचं पण काम चांगलं आहे तालुक्यामध्ये.
त्यांचं असून पण पहिल्यापासून त्यांनी इकडं लक्ष दिल्यामुळं शक्यतो तेच येतील.
असं वाटतंय का तुम्हाला? ह्या भागात विकास कामं कशी आहेत?
विकास कामं चांगली आहेत.
चांगली आहेत?
हा.
तुमच्या गावात काय विकास कामे मला सांगा जरा.
आमच्या हे रस्ते रस्ते वगैरे बनवलेले आहेत, मंदिर, समाज मंदिर, सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत त्यांनी.
ओके, मग तुमचं म्हणणं आहे की या भागात बदल नाही होणार मग?
नाही व्हायचं.
वळसे पाटील आमदार राहतील?
राहते.
बरं, तुमचं काय नाव आहे?
अमोल वडेकर.
बरं बरं बरं. तुमचं काय म्हणणं आहे, या भागात बदल होईल?
बदल नाही व्हायचं.
नाही व्हायचं ना? कशामुळे पण?
पण दिलीप वळसे पाटलांनी भरपूर कामं केलेले आहेत आमच्याकडे ना, त्याच्यामुळे आम्ही ते तेलीच पाठिंबा देऊ शकतो.
त्यालाच पाठिंबा देऊ शकताय तुम्ही. हां. विकास कामं चांगली आहेत या भागात?
हो.
बरं बरं बरं. तुमचं कुठलं गाव आहे म्हणले?
नाही.
नावेडचे आहे का? त्या भागात विकास कामं आहेत?
हा, आहेत.
आहेत ना? ओके, मग तुमचं म्हणणं आहे की बदल नाही होणार मग?
नाही होणार.
बरं बरं बरं. तर तुमचं काय नाव आहे दादा?
बाबू बांबळे.
गाव?
आंबडे.
आंबडेचे आहे का? हा, ओके. तुम्हाला काय वाटतं, या भागात बदल होईल आमदारकीला?
नाही नाही, आमचे वळसे पाटलांनी बरीच कामे केलेली आहेत इकडं. मंदिरं बिंदिरं बांधून दिलेली आहेत, परत समाज मंदिर, रस्त्यांची कामं पण केलेली आहेत.
तुमचं म्हणणं आहे बदल नाही होणार मग?
नाही नाही.
बरं बरं बरं. तुम्ही कधी वळसे पाटलांना समोर भेटलात?
हा, गेलतो. आदिवासी आदिवासी दिनाच्या दिवशी.
भेटले तुम्ही त्यांना?
हा, भेटलो.
बरं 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 बरं. काम कसं आहे त्यांचं या भागात मग?
काम चांगलं आहे. पहिल्यापासून ते कामं करत आले, ते चांगलं काम करतात.
मग तुमचा पाठिंबा कुणाला?
वळसे पाटील.
ठीक आहे, ओके ओके.